सोशल मीडियाच्या माध्यमातून पाठवलेल्या लिंकद्वारे एका वृद्धाची तब्बल चार लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे ब्याण्णव रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. गॅस कनेक्शनचे शुल्क उशिराने भरल्याने झालेला पंधरा रुपयांचा दंड न भरल्यास गॅस कनेक्शन कट करण्याची धमकी संबंधितांनी दिली. ही घटना सोमवारी तेवीस जून दुपारी तीन वाजता SANGLI त घडली. याबाबत अनिल कुमार बाबुराव वाले, वय वर्ष सत्तर, फ्लॅट क्रमांक एक, Rahul Gold apartment, doctor P R Patil मार्ग, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अनिल कुमार वाले हे म्युच्युअल फंड एजंट म्हणून कार्यरत आहेत. वाले आपल्या कुटुंबियांसह शहरातील पी आर पाटील मार्गावर राहतात. वाले यांना सोमवार दिनांक तेवीस जून रोजी दुपारच्या सुमारास एका अनोळखी मोबाईल क्रमांकावरून फोन आला. संशयिताने आपण नॅचरल गॅस लिमिटेड पुणे येथून बोलत असून तुम्ही गॅस कनेक्शनचे तीनशे दहा रुपये मुदतीनंतर भरले आहेत, त्यामुळे तुम्हाला पंधरा रुपये विलंब शुल्क पडले असल्याचं सांगितलं. तसेच विलंब शुल्क न भरल्यास गॅस कनेक्शन कट करण्यात येणार असल्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर लगेचच फिर्यादी वाले यांच्या व्हॉट्सअप क्रमांकावर नॅचरल गॅस कंपनीची लिंक पाठवून त्याद्वारे पैसे भरण्यास सांगितले. फिर्यादी वाले यांनी मोबाईलवरील संभाषणावर विश्वास ठेवून लिंक ओपन करून त्या माध्यमातून ॲक्सिस बँकेतील खात्याद्वारे पंधरा रुपये ऑनलाईन पाठवले. त्यानंतर त्यांच्या पत्नी कल्पना वाले यांच्या संयुक्त खात्यावरून चार लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे बावन्न रुपये ऑनलाईन परस्पर काढून घेण्यात आले. खात्यातून पैसे गेल्याचे समजताच फिर्यादी वाले यांना धक्का बसला. त्यांनी तातडीने पोलीस ठाण्यात धाव घेऊन अज्ञातांविरोधात फिर्याद दाखल केली. Bureau report, S B N Marathi, Sangli.